राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
येथील सदलगा पश्चिम भाग विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित या संस्थेची चौऱ्याण्णवी वार्षिक सर्वसाधारण सभा सर्व निर्वाचित सदस्य, सभासद, नागरिक, हितचिंतकांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात झाली. यावेळी धाडसी सुकुमार उगारे ज्यांनी मगरीच्या हल्ल्यात मृत झालेल्या खुरे नामक व्यक्तीला नदीपात्रातून बाहेर काढलं. महापुराच्या काळात प्रवाहात जाऊन शहराला पाणी पुरवठा करणारा मोटार पंप जॅकवेलमध्ये जाऊन सुरू करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत जाऊन कार्यान्वित केलं. याबद्दल त्यांचा संस्थेचे अध्यक्ष अरुण देसाई यांनी विशेष सत्कार केला. उपस्थितांचे स्वागत, प्रास्ताविक, सूत्रसंचालन आणि संस्थेच्या प्रगतीचा अहवाल वाचन सेक्रेटरी शिवपुत्र मरजक्के यांनी केलं. संस्थेला दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये पंचेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती अरुण देसाई यांनी दिली. संस्थेच्या नफा मिळवण्यामध्ये संस्थेचा पारदर्शक व्यवहार, प्रामाणिक कर्मचारी वर्ग, संस्था संचालकांचा कटाक्ष आणि सभासदांना रासायनिक खते, कृषी उपयोगी अवजारे, ट्रॅक्टर इत्यादींसाठी आर्थिक पाठबळ देऊन वेळेत वसुली अशा विविध घटकांचा समावेश आहे, असे अभिमानाने नमूद करावेसे वाटले. सचिव मरजक्के पुढे म्हणाले, संस्थेचे दोन हजार तेवीस चोवीस अखेर सतराशे सत्त्याण्णव सभासद आहेत. भाग भांडवल एक कोटी सदुसष्ट लाख रुपये, निधी चार कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, ठेवी चौदा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये, गुंतवणूक आठ कोटी एकोणऐंशी लाख, सभासद कर्जे अठरा कोटी एकोणीस लाख रुपये, निव्वळ नफा पंचेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस लाख रुपये, लेखापरीक्षण अ वर्ग कायम राखला. अशी आर्थिक परिस्थिती सभासदांसमोर मांडली. सभासदांना उच्चांकी बारा टक्के लाभांश देण्याचं जाहीर केलं. सदलगा परिसरातील सर्व महाराष्ट्र, कर्नाटकातील साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सभासदांचे ऊस बिल वितरण संस्थेमार्फत करण्यात आलं. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची उत्पादकता कमी होते. नैसर्गिक सेंद्रिय शेती करण्यासाठी कार्यशाळा राबवाव्यात अशी सूचना महादेव खोत यांनी यावेळी केली. गोकृपामृत, गोमूत्र आदींचा भरपूर वापर करून जमिनीत जीवाणू वाढवा. सेंद्रिय पद्धतीने शेती करून आपले कुटुंबाचे आरोग्य सुधारा, रक्षण करा आणि पुढच्या पिढीला जमिनीची उत्पादकता वाढवून जमिनी सुपीक ठेवा असं प्रतिपादन अध्यक्ष अरुण देसाई यांनी केलं. बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट रमेश देसाई, माणिक चंदगडे, अण्णासाहेब कदम आदींनी मनोगत व्यक्त केले. दहावीमध्ये उच्चांकी टक्केवारी मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम देऊन सन्मान करणं.
सन्मान करावा अशा सूचना यावेळी आली. अशा सूचनांचा अध्यक्षांनी स्वागत करून राबवण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून संस्थेचे संचालक आणि गेल्या पस्तीस वर्षांपासून सातत्याने अध्यक्षपदी असलेल्या अरुण देसाई यांच्या समवेत उपाध्यक्ष सुरेश कुंभार, संचालक महेश हालपनवार, आनंद तारदाळे, अनंत दीक्षित, सुभाष करंगळे, गंगाधर हंस हंसनाळे, रोहन देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, सुरेश कोरे, उमेश हलपन्नावर, बाळासाहेब पाटील, सुरेश देसाई, चांदसाब चणदी, आदिनाथ गिजुने, पद्मश्री सुरगौडा पाटील, महादेवी अणुरे, दिलीप अणुरे, सभासद, महिला पुरुष उपस्थित होते. उपस्थितांचे आभार माणिक चंदगडे यांनी मानले.